हाय मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? आम्ही पण मस्त आहे. तर आता समीरनी एक रील बनवली इंस्टाग्रामला. बघा किती घाम आलेला आहे,
कुठं नाही आला घाम?
कारण पाऊस पण म्हणजे आभाळ पण आलेलं आहे खूप आणि गरजते, त्याच्यामुळं गरम होते.
अरे कहना क्या चाहते हो?
तर म्हणून समीरला गरम होते. तर आता समीरनी एक रील बनवली ना, त्याच्यावर समीर एक डॅन्स करून दाखवणार आहे, म्हणजे गाणं म्हणून दाखवणार आहे. तर चला मग बघूया. आणि त्याच्यानंतर मग मी समीरच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहे आज. समीरला म्हणजे समीरला जी भाजी आवडती ना ती भाजी बनवणार आहे मी आज. तर चला मग बघू समीरचं गाणं कसं वाटतं, तर नक्की सांगा. तर बघा आता समीर म्हणणार आहे गाणं.
म्हणू का मम्मी? बाप आमचा वाघ आमची वाघाची औलाद, मर्दाची छाती आमच्या मनगट पोलाद. बघती जाती वाजता कापती चलचलाट, ता उडतो धुलधुलाट.
तर आता बनवणार आहे मी समीरच्या आवडतीची भाजी. तर समीर, तुला कोणती कोणती भाजी आवडती?
मला सारं आवडतं, सांगू का?
हं.
पावभाजी, पनीर,
हं. हं.
दाल भात, पुरणपोळी म्हणजे कढी आणि पुरणपोळी,
हं. हं.
आणि हा काय बोलता पनीर चिली. हा
हं. मग आज काय बनवायचं आहे?
पनीर.
पनीर पण आवडतं ना तुला खूप सारं?
हम्म.
समीरला पनीर खूप आवडतं, पण पनीरचा रसा नाही आवडत, त्याच्यातले पीस पीसच <laughs> आवडतात समीरला खायला. तर चला मग आता बनवणार आहे मी समीरच्या आवडतीची भाजी. तर बघा समीरला खरंच किती घाम येते ना. बघा मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते.
नाही मम्मी, ये
समीर कोणतं गणित सोडवते
गणित सोडवत नाहीये. मी ती गाडी खे
बघा, हे किती घाम आला समीरला.
मी ती गाडी नाही खेळत ना, दादाला त्याचे सेल पियानो मध्ये टाकून वाजायला पाहिजे ना.
हम्म.
तर एक सेल आहे ना, ते सेल माझं दोन त्याच झालं ना, तर त्याला मी एवढं अजून बनवायचं बाकी आहे, ते त्याने सोडवलं ना तर त्याला सेल दे. इथं करायचं बाकी, इथं झालंय, आता इकडं करत आहे.
तर इथे बघा मी आणलेलं होतं पावभर पनीर, दुपारीच आणून ठेवलेलं होतं म्हणून ते पाण्यात टाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर मी धुवून घेतलं ते स्वच्छ, म्हणजे पाणी ओतून घेतलं त्याच्यावरती. आणि एक टमाटर घेतलं थोडं मोठ्या साईजचं आणि दोन कांदे घेतले कट करून. तर हे पनीर मी आता कट करून घेतलं छोटे छोटे, म्हणजे आपल्याला जेवढी साईज लागतात तेवढे पीस बनवून घेतले. आणि कढई ठेवली गरम व्हायला गॅसवरती, त्याच्यात ते थोडंसं तूप टाकून आणि परतवून घेतला असा छान कलर येईपर्यंत. तर आता मी घेणार आहे हे काढून आणि याच कढईत मी फोडणी देणार आहे. तर त्याच्यासाठी मी तेजपत्ता घेतला, दोन काड्या घेतल्या दालचिनीच्या आणि विलायची, मिरे दोन चार आणि दोन तीन लवंग. तर आता याच कढईत मी फोडणी देणार आहे. तर थोडंसं तूप होतं त्याच्यात मी थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात तेजपत्ता, जे खडी मसाले होते ते खडी मसाले टाकून परतवून घेतले. आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकली कांद्याची जी पेस्ट बनवून घेतली होती ती, तर त्याला परतवून घेतलं थोडासा कलर चेंज होईपर्यंत असा. आणि मग त्याच्यात टाकलं थोडंसं लाल मिरची पावडर, म्हणजे दीड चम्मच लाल मिरची पावडर टाकली, अर्धा चम्मच गरम मसाला आणि थोडीशी हळद आणि परत थोडंसं परतवून घेतलं त्याला छान असं बघा एकजीव होईपर्यंत. आणि मग त्याच्यात टाकली मी अद्रक लसूणची पेस्ट. तर ही पेस्ट पण मी बनवूनच घेतलेली होती घरीच आणि छान अशी परतवून घेतलं ते पण चांगलं, म्हणजे कच्चेपणा जाईपर्यंत अद्रक लसूणचा. आणि ते परतवून झाल्याच्या नंतर मग मी टाकली त्याच्यात टमाटरची पेस्ट. तर टमाट्याची पेस्ट पण अशी छान परतवून घ्यायची, म्हणजे तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायची. आणि इथे बघा मस्त असं तेल सुटते, तोपर्यंत भाजून घ्यायची बारीक गॅसवरती तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात टाकणार आहे पाणी. आणि पाणी टाकून पण नंतर पण दहा पंधरा मिनटं असं छान भाजून घ्यायचं. जेवढं आपण म्हणजे मसाला भाजतो ना तेवढी टेस्ट भारी येते भाजीला, म्हणजे चव भारी येते. तर इथे बघा पाणी टाकून पण मस्त असा कोरडा झालेला आहे मसाला आणि छान अशी गिरवी झालेली आहे. तर आता मी हे घेते परतवून आणि याच्यात टाकते थोडंसं दही. आणि दही टाकताना एक काळजी घ्यायची, म्हणजे आपल्याला गॅस आहे ना बंद करून दही टाकून घ्यायचं, नाही तर फुटायची शक्यता असते. तर दही परतून घेतल्याच्या नंतर मी टाकलेलं आहे त्याच्यात चवीनुसार मीठ. आणि मीठ टाकल्याच्या नंतर आता छान असं बारीक गॅसवरती उकळवून घेते आणि उकळून घेतल्याच्या नंतर त्याच्यात टाकणार आहे मी पनीरचे तुकडे. आणि नंतर बारीक गॅसवरती घ्यायचं त्याला दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर इथे बघा मी करते ज्वारीच्या भाकरी. तर समीर मला लाडागोडी लावते, त्याला ज्वारीची भाकर बिलकुल नाही आवडत. तो म्हणतो मला गव्हाच्या भाकर कर, ज्वारीची भाकर मी खाणार नाही आहे. तर मी चपात्या पण केलेल्या होत्या, पण त्याला माहितीच नव्हतं, त्याच्यामुळं तो म्हणे मला चपातीच खायची आहे. तर इथे मी दोन तीन केल्या होत्या, म्हणजे ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या आणि भात पण केला होता. आणि मी पहिल्या वेळेसच याची पनीरची भाजी करून बघितलेली आहे, म्हणजे याच्या अगोदर कधीच केलेली नव्हती. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा.